Goods and services tax GST मध्ये 22 सप्टेंबर 2025 पासून महत्त्वाचे बदल झाले आहेत. खाली त्याची मुख्य वैशिष्ट्य आणि काही उदाहरणं देतो आहे. तुमच्या व्यवसायासाठी लागू काय होईल यावर लक्ष देणं गरजेचे आहे. मुख्य बदल: GST slab आता मुख्यतः 0%, मुक्त, 5%, 18% अशी सोपी रचना झाली आहे. त्याचबरोबर काही लक्झरी सिन गुड्स म्हणजे उंच दरातील वस्तुसेवा यांच्यावर 40% दर लागू होऊ लागला आहे. आधीच्या 12% व 28% अशा स्लॅब्स बहुतांश रद्द किंवा त्यात समाविष्ट करण्यात आलेले आहेत. या बदलांचा उद्देश आहे वापरकर्त्यांसाठी सामान व सेवा स्वस्त करणे, प्लस व्यवसायांसाठी सोपी रचना करणे. काही उदाहरणे: काही दैनंदिन उपभोगाच्या वस्तू जसे शैक्षणिक साहित्य, पॅकेज्ड खाद्यपदार्थ, घरगुती उत्पादने इत्यादींना 12%, 18% मधून 5% पर्यंत कमी दरात येण्याचा बदल करण्यात आला आहे. स्मार्टफोन, TV, AC, घरगुती उपकरणे यांसारख्या ग्राहक वस्तूंना पूर्वी 28% स्लॅब होता, आता ते 18% स्लॅबमध्ये आले आहेत. लक्झरी कार, तंबाखू उत्पादने, कार्बोनेटेड पेय इत्यादींना 40% दर लागू. पूर्वी 28% प्लस सेस असायचे. तुमच्या व्यवसायात लक्ष देण्यासारखे: तुमची वस्तू किंवा सेवा कोणत्या HSN कॅटेगरीत येते हे तपासा, कारण काही विशिष्ट आयटम्ससाठी वेगळे दर किंवा अपवाद असू शकतात. विक्री आणि इन्व्हॉइसिंग सॉफ्टवेअर, बिलिंग सिस्टीम यांच्यात या नवीन दरांचा समावेश केला आहे का हे खात्री करा. इनपुट टॅक्स क्रेडिट ITC संबंधी नियम किंवा रद्द केलेल्या स्लॅबचा प्रभाव तपासा. व्यवसायासाठी तर पुढील काळात निगेटिव्ह किंवा पॉझिटिव्ह परिणाम होऊ शकतो. लक्झरी सिन श्रेणीत येणाऱ्या वस्तूंची यादी आणि त्यावर 40% दर लागतो का हे तपासणे महत्त्वाचे आहे, कारण याने किमतीवर मोठा प्रभाव येऊ शकतो.